हे आहे पिगमेंटेशन, वयाचा परिणाम. आता चंद्रावरही जर डाग असतील तर आपलं काय, हो की नाही? माझ्या स्किन केअर करता मी एका मॉइश्चरायझर व्यतिरिक्त दुसरं काही वापरत नाही. तर जेव्हा मॉइश्चरायझरवरच मला काम भागवायचं असेल तर पिगमेंटेशन लपवण्यासाठी काय बरं वापरावं हा मी विचार करत होते, तेव्हा मला मिळालं, तुम्ही हे प्रॉडक्ट जरूर ट्राय करायला पाहिजे. ही आहे एक जादूची कांडी. जर तुम्ही माझ्यासारखे आहात आणि तुम्हाला चेहऱ्यावर फाउंडेशन थोपायला आवडत नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण चेहऱ्यावरचं वांग, पिगमेंटेशन, डार्क स्पॉट लपवण्यासाठी काय उपाय करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. नमस्कार, मी श्वेता पुरंदरे. माझ्या या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुमच्यासाठी आणते भरपूर इन्फॉर्मेशन आणि काही प्रॉडक्ट रिव्ह्यू सुद्धा जे तुम्हाला नक्की आवडतील. तर वाट कसली बघताय, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एका जादूच्या कांडीबद्दल जी तुमच्या चेहऱ्यावरचं वांग, पिगमेंटेशन, डार्क स्पॉट्स छूमंतर करणार आहे, कॉस्मेटिकली हो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर मी दोन पोल घेतले होते. पहिला पोल होता की तुमच्यापैकी किती लोकांना chehryavar wang, पिगमेंटेशन, डार्क स्पॉटचा प्रॉब्लेम आहे, तर जवळजवळ 80% लोकांना हा प्रॉब्लेम सतावतोय. दुसऱ्या पोलमध्ये मी विचारलं होतं की पिगमेंटेशन, डार्क स्पॉट्स आणि वांग याच्यासाठी तुम्ही कुठले उपाय करता. 70% लोक म्हणाले ते काहीच करत नाही. 5% लोक वापरतात टिंटेड मॉइश्चरायझर, 10% लोक वापरतात फाउंडेशन आणि कन्सिलर वापरणाऱ्यांचं प्रमाण आहे 15%. काय तुम्ही त्या 15% लोकांमध्ये आहात जे चेहऱ्यासाठी कन्सिलर वापरतात? नाही, तुम्ही ट्राय करायला पाहिजे हे प्रॉडक्ट. हे आहे जादूची कांडी. चला याबद्दल बोलूया. पाहिलं, हे आहे पिगमेंटेशन, जे मला आयुष्यात कधीही नव्हतं, पण वयानुसार माझ्या फ्लॉलेस स्किनला दृष्ट लागली. देवाच्या कृपेने मला फ्लॉलेस स्किन लाभली होती आणि जवळजवळ वयाची 50 वर्ष मला काहीही कुठलाही त्रास नव्हता, अगदी काळा ठिपका पण नव्हता. जर चंद्रावरही काळे डाग आहेत तर आपलं काय, हो की नाही? पण मी माझ्या स्किनच्या बाबतीत कधी काही प्रॉब्लेम फेस केला नव्हता आणि जेव्हा वयाची 50शी उलटून गेली तेव्हा छोटे छोटे डार्क स्पॉट आणि हे अशा प्रकारचं पिगमेंटेशन दिसायला लागलं. तसं डे टू डे लाईफमध्ये मला त्याचा काहीही प्रॉब्लेम होत नाही, पण जेव्हा ॲज अ युट्यूबर मी कॅमेरावर येते, शूटिंग होतं, तेव्हा हे जास्त प्रॉमिनंटली जाणवतं आणि तेव्हा मी शोधायला लागले की याच्यासाठी मी कुठलं बरं प्रॉडक्ट वापरावं. कारण स्किन केअर रुटीन म्हणावं तर मी माझ्यासाठी एक मॉइश्चरायझर याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही वापरत नाही. अगदी टॅल्कम पावडर सुद्धा मी वापरत नाही. पण जेव्हा स्पेशल ओकेजन्स असतात, कुठे पार्टीला जायचं असतं, तेव्हा खास दिसण्यासाठी थोडासा मेकअप आणि थोडंसं प्रिपेअर तर व्हायलाच पाहिजे, हो की नाही? तर माझ्या स्टेप बाय स्टेप मेकअप रुटीनचा व्हिडिओ मी नुकताच माझ्या चॅनलवर पब्लिश केलाय, नक्की बघा. आणि मी कुठली प्रॉडक्ट वापरते तुम्हाला बघायचं असेल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याच्या लिंक्स दिलेल्याच आहेत. मी एक रेग्युलर फाउंडेशन युजर नाहीये, कारण फाउंडेशन मला वाटतं की माझ्या चेहऱ्यावर खूप हेवी हेवी होतं आणि फाउंडेशनमुळे थोडासा हेवी आणि केकी असा फील येतो. टिंटेड मॉइश्चरायझर वापरायला सुद्धा मला खूप आवडतं आणि माझे काही फेवरेट ब्रँड्सही आहेत, पण त्याबद्दल पुन्हा केव्हा. एक बेसिक मॉइश्चरायझर बरोबर पिगमेंटेशन, डार्क स्पॉट लपवण्यासाठी काय बरं वापरावं हा विचार करत असताना मला मिळालं मॅकचं NC40 Studio Fix Long Wear Concealer. आजचा प्रॉडक्ट रिव्ह्यू आहे मॅक स्टुडिओ फिक्सचा कन्सिलर NC40. चला तर प्रॉडक्टची सगळी माहिती घेऊया आणि बघूया प्रॉडक्टचा डेमो सुद्धा. हा छोटासा पॅक खूप कामाची गोष्ट आहे.
MAC Studio Fix Concealer हे अशा प्रकारच्या छोट्याशा क्यूटशा काचेच्या ट्यूबमध्ये येतं. त्याबरोबर येतो हा ॲप्लिकेटर. मुंबईच्या मॅक स्टोअरमधून मी हे घेतलं आहे आणि 7 mlची किंमत आहे 3000 रुपये. हे लाईट वेट फ्लुइड कन्सिलर आहे आणि ऑल डे कम्फर्ट देतं. हे देतं medium to fully buildable coverage आणि इफेक्ट अगदी नॅचरल आणि मॅट फिनिश.
मी तुम्हाला दाखवणार आहे या प्रॉडक्टचा इफेक्ट माझ्या चेहऱ्यावर, जो तुम्ही प्रत्यक्षात बघणार आहात. प्रॉडक्ट वापरायच्या आधी चेहरा फेस वॉशनी चांगल्या प्रकारे धुवून घ्या. त्याच्यावर मॉइश्चरायझर लावल्यास तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. वापरायच्या आधी ही ट्यूब शेक करायची आहे, पण हे प्रॉडक्ट अगदी थोडं घ्या, कारण लेस is more. आणि कमी पडलं तर तुम्ही परत लावू शकताच, पण जास्त लावून उपयोग नाही. आता तुमच्या चेहऱ्यावर जिथे डार्क स्पॉट्स किंवा वांग असेल त्या एरियावर हे थोडंसं लावायचं आहे, थोडंसं डॅब करायचं आहे. हे प्रॉडक्ट तुम्हाला पसरवायचं नाही आहे, ब्लेंड करायचं नाही आहे. अशा प्रकारचा ब्रश घेऊन ते तुम्हाला हलकेच स्किनमध्ये पुश करायचं आहे. ब्रश नसेल काही काळजी नाही, तुम्ही तुमच्या बोटानेही थोडं पॅट करू शकता. बघा किती चांगल्या प्रकारे हे ब्लेंड झालं. कन्सिलर लावायला अतिशय सोपं आहे आणि पटकन स्किनमध्ये ॲसिमिलेट होऊन जातं. कन्सिलर चांगल्यापैकी सेट व्हावं आणि लॉंग वेअर राहावं यासाठी तुम्ही त्याच्यावर लावू शकता मॅकचीच स्टुडिओ फिक्स पावडर. अशा प्रकारे ब्रशनी हलकच घेऊन कन्सिलर झाला सेट फॉर लॉंग वेअर 24 तासासाठी. आहे की नाही जादूची कांडी? तर मॅकचा हा कन्सिलर मला का आवडतो? सगळ्यात पहिले म्हणजे हा सुपर लाईट वेट आहे. फाउंडेशन सारखा हेवी हेवी फील अजिबात येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तो अतिशय स्मूथली ब्लेंड होतो, कारण याच्यामधले जे इन्ग्रेडियंट्स आहेत हे त्वचेवर अतिशय स्मूथली ग्लाइडही होतात आणि त्यातल्या पिगमेंट्स टायटेनियम डायऑक्साईड आणि आयर्न ऑक्साईड तुम्हाला कव्हरेज देतात. आणि हा जो कव्हरेज आहे हा medium to fully buildable coverage आहे, जसं तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या प्रकारे मिळवू शकता. तिसरी गोष्ट, याच्यामुळे स्किन एकदम नॅचरली स्मूथ वाटते. बरेचदा फाउंडेशन लावल्यावर तुम्हाला स्किन ड्रायनेसचा प्रॉब्लेम येतो, स्किन फ्लेकी किंवा केकी वाटते, तसं या कन्सिलरनी होत नाही. चौथा ॲडव्हान्टेज, तुम्हाला पूर्ण चेहऱ्याला जर कव्हर करायचं नाहीये आणि स्पॉट ट्रीटमेंटच करायची आहे तर हा अतिशय उत्कृष्ट पर्याय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा तुम्हाला देतो नो मेकअप मेकअप लुक आणि जो राहणार आहे 24 तास. हा कंपनीचा दावा आहे. MAC NC40 Studio Fix Concealer मी वापरते रेग्युलरली आणि मला हा खूप आवडतो आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी सुद्धा हा जरूर रेकमेंड करते. ट्राय करून बघा, तुम्हाला रिझल्ट्स नक्की आवडतील.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. Unboxing Life श्वेता बरोबर. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.